तर पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी भरल्या वांग्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि ही भरली वांगी जी आहे ना आपण कांदा लसूण न वापरता आणि गरम मसाला न वापरता सुद्धा एकदम चमचमीत अशी बनवणार आहोत, एकदम लग्नाच्या पंक्तीमध्ये असते ना तशीच. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत फुल वॉच करा. आणि जर चॅनलवर नवीन असल्यास, चॅनलमध्ये तुम्ही नवीन पहिल्यांदाच आले असल्यास अशाच न्यू आणि नवीन रेसिपी बघण्याकरिता marathi kitchen with manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार आणि माझ्या सर्व रेसिपीज ज्या आहेत तुम्हाला वेळोवेळी बघता येणार. तर हे बघा किती छान अशी चमचमीत भरल्या वांग्याची भाजी इथे तयार झालेली आहे. तो सुद्धा कांदा लसूण आणि गरम मसाला अजिबात न वापरता आपण इथे बनविणार आहोत. तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण तर हे बघा साहित्य बघूया आपण. इथे लाल मिरच्या, शेंगदाणे, थोडं खक खसखस घेतलेलं आहे मी आणि वांगी आहे तिथे अर्धा किलो वांगी आणि मीडियम साईजची ही वांगी घेतलेली आहे. आता ही वांगी जी आहे ना आपण चिरून घेऊया. तर ही कशी चिरायची हे बघा, याचं देठ आहे ना अर्धच कापायचं हे बघा, आणि मधून अशा चिरा मारायच्या आहे बघा, तीन चार अशा चिरा मारून घ्यायच्या. तर अशाच प्रकारे आपण संपूर्ण वांगी जी आहेत ना कापून घ्यायची आहेत हे बघा, म्हणजे यामध्ये आपल्याला मसाला भरता येतो. हे बघा अशा प्रकारे कापून घ्यायची आहेत. तर आता आपण संपूर्ण वांगी अशा प्रकारे कापून घ्यायची आहेत आणि ही कापून घेतल्यानंतर लगेचच पाण्यामध्ये टाकायची आहेत, कारण ही पाण्यामध्ये नाही टाकली वांगी तर मग काळी पडतात. तर साहित्य अगदी मोजकं आहे, मोजका साहित्यामध्ये आपण छान असा चमचमीत मसाला तयार करणार आहोत. तरी बघा वांगी मी अशा प्रकारे कापून घेतलेली आहेत. आता ही पाण्यामध्ये टाकायची आहेत. ही पाण्यामध्ये बुडवून ठेवूया आपण मसाला तयार करेपर्यंत. आता आपण एक टमाटर बारीक चिरून घेऊया. या टमाटरची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे.
तर आता आपण एका कढईमध्ये हे बघा शेंगदाणे आणि काजू थोडे फ्राय करून घ्यायचे आहेत, हलकेसे परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण इथे टाकूया किसलेलं सुकं खोबरं, एक छोटा चम्मच, एक ते दीड छोटा चम्मच जिरा आणि चार ते पाच लाल मिरच्या. हे छान असं थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण टाकूया दोन छोटे चम्मच खसखस. आता गॅस बंद करून द्यायचा आणि गरम कढईमध्येच थोडा वेळ हे परतून घ्यायचं, कारण खाकस लवकर जळून जातं, त्यामुळे गरम कढई आहे तर थोडं फिरवत राहायचं. तर हे बघा आपला मसाला इथे तयार झालेला आहे, सुक्का मसाला वांग्यामध्ये भरण्याकरिता. तर आता हा जो सुका मसाला आहे ना आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया आणि सोबतच यामध्ये टाकूया आपण दोन ते तीन छोटे चम्मच कसुरी मेथी. तर हे बघा मी सर्व साहित्य छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काय करायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा ते एक छोटा चम्मच तिखट आणि पुन्हा एकदा आपण मिक्सरमध्ये हे फिरवून घेऊया. तर हे बघा आपला मसाला जो आहे ना तयार आहे आणि वांगेसुद्धा छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, पाण्यातून काढून घेतलेले आहेत. आता आपण हा जो सुक्का मसाला आहे ना वांग्यामध्ये छान असा भरून घ्यायचा आहे. तर आता वांग्यामध्ये आपण हे बघा अशा प्रकारे हा जो सुका मसाला आहे भरून घ्यायचा आहे. हे बघा, आणि वांगी बघून घ्यायची की कीड वगैरे आहे का कापताना. तर हे बघा अशा प्रकारे छान असं प्रत्येक वांग्यामध्ये साधारणतः एक छोटा चमच मसाला भरून घ्यायचा. तर आता आपण संपूर्ण वांग्यामध्ये अशाच प्रकारे हा कोरडा मसाला भरून घ्यायचा आहे, छान दाबून दाबून. हे बघा दुसरा सुद्धा मी अशाच अशाच प्रकारे भरून दाखवते मसाला. हे बघा, तर मी इथे अर्धा किलो वांगी घेतलेली आहेत, त्यासाठी हा एवढा मसाला जो आहे मी केलेला आहे. क्वांटिटीमध्ये भर भरपूर प्रमाणात आहे, म्हणजे परफेक्ट प्रमाणात आहे. आता तुम्ही किती वांगी करत आहात त्या प्रमाणात मसाला करायचा. तर संपूर्ण वांग्यामध्ये आपण अशाच प्रकारे हा मसाला भरून घेऊया. तर हे बघा संपूर्ण वांग्यामध्ये मी मसाला भरून ठेवलेला आहे बाजूला. आता एक टमाटरची आपण पेस्ट तयार करून घेऊया. हे बघा पेस्ट तयार झालेली आहे. कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेले आहे. दोन तेजपान टाकूया यामध्ये आणि एक अर्धा छोटा चम्मच हिंग.
आणि एक छोटा चम्मच इथे मी अद्रकाची पेस्ट टाकलेली आहे. छान तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर टमाटरची पेस्ट यामध्ये आपण टाकूया. त्यानंतर हा सुका मसाला आपण जो वांग्यामध्ये भरला होता, त्यानंतर जो बाकी शिल्लक राहिलेला मसाला होता तो यामध्ये आपण टाकून द्यायचा आहे. आणि हा मसालासुद्धा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. दोन तीन मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे. मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत मंद आचेवर. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण इथे बाकीचे बेसिक मसाले टाकूया. तर आता आपण इथे मीठ मी जास्तच टाकलं होतं मसाल्यामध्ये, त्यामुळे मी इथे मस मसाल्यामध्ये आता मीठ टाकत नाही आहे, हळद आणि तिखट टाकत आहे, कारण मी मीठ भरपूरच टाकलं होतं जो आपण सुका मसाला केला होता त्यामध्ये, त्यामुळे मी इथे आता मीठ टाकत नाही आहे. हळद आणि तिखट टाकलेलं आहे. छान फिरवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण मसाला भरलेली जी वांगी ठेवलेली आहे साईडला ती यामध्ये टाकून द्यायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर लगेचच आपल्याला इथे पाणी नाही टाकायचं आहे. मंद आचेवर साधारणतः एक दोन मिनटं मसाल्यामध्येच ही वांगी शिजवून घ्यायची आहेत. म्हणजे मसाला छान असा वांग्यामध्ये छान असा आतपर्यंत जातो आणि भाजी खूप छान टेस्टी होते. त्यामुळे लगेचच पाणी नाही टाकायचं आहे. एक दोन मिनटं आपण शिजवून घेऊया. तर हे बघा, दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण इथे साधारणतः एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे. पुन्हा छान मिक्स करून घेऊया आणि मंद आचेवर साधारणतः ही भाजी जी आहे ना आठ ते दहा मिनटं शिजवून घेऊया. हे बघ, छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे बघा, आठ ते दहा मिनटं झालेले आहेत आणि किती छान तर्री आलेली आहे. थोडी कोथिंबीर टाकूया. आपली भाजी जवळपास तयार झालेली आहे. पुन्हा कोथिंबीर टाकल्यानंतर दोन मिनटं शिजवून घेऊया. तर हे बघा, तुम्ही बघू शकता इथे दोन मिनिट झालेले आहेत आणि भाजी आपली एकदम तयार झालेली आहे. किती छान तर्री आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता गॅस बंद करून देऊया आपण आणि गरमागरम भरल्या वांग्याची भाजी सर्व करूया. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, पुरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. हे बघा, किती छान अशी तर्री आलेली आहे भाजीला. तर चला आता आपण सर्व करूया.
आणि संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सपोर्ट असू द्या माझ्या चॅनलला आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशाच न्यू हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. आणि ही भरल्या वांग्याची भाजी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत सुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तेव्हापर्यंत स्वस्थ रहा, मजेत रहा, नेहमी हसत रहा आणि माझं चॅनल बघत रहा, marathi kitchen with manisha. हे बघा, दिसायला सुद्धा किती छान अशी दिसत आहे. जेवढी दिसायला छान दिसत आहे तेवढी खायला सुद्धा खूपच छान अशी टेस्टी भाजी इथे तयार झालेली आहे.